भर दिवसा तलवारीने वार करून खून करण्याचा प्रयत्न, शहरात एकच खळबळ. जयसिंगपुरातील शाहूनगर भागातील नांदणी रोडवरील श्री मोबाईल दुकानच्या समोर काल दुपारी 1:30च्या सुमारास एकावर तलवार हल्ला करून त्याचा खून करण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे. भर दिवसा व गजबजलेल्या ठिकाणी झालेल्या या तलवार हल्ल्यामुळे संपूर्ण जयसिंगपूर शहर हादरून गेले. या प्रकरणी जयसिंगपूर पोलिसात सुनील रामाप्पा लमानी यांनी फिर्याद केली असून विनोद कासू पवार राहणार कालीबाग ताडा LT Vijaypur, Vinod Babu Jadhav राहणार नांदणी नाका, रवींद्र कासू पवार राहणार कालीबाग ताडा LT Vijaypur यांच्या विरोधात जयसिंगपूर पोलीस ठाण्यात तलवारीने जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की, काल दुपारी 1:30च्या सुमारास सुनील लमानी हा आई-वडिलांसमोर नांदणी नाक्याकडे जात असताना वडिलांना लघुशंका आल्याने ते बाजूला गेले होते. त्यावेळी सुनील आईसोबत बोलत दुचाकीवर बसलेला असताना समोरून दुचाकीवरून विनोद पवार, विनोद जाधव व अरविंद पवार हे तिघेजण दुचाकीवरून तेथे आले. त्यांनी आईसोबत बोलत असलेल्या सुनीलच्या पाठीवर तलवारीने वार करण्याचा प्रयत्न केला. तो वार करत असताना सुनीलच्या आईने आरडाओरडा केल्यानंतर सुनील सावध झाला व तो समोरच्या बाजूला झुकल्यामुळे तलवारीचा वार त्याला घासून गेला आणि त्यानंतर लगेचच सुनील व त्याच्या आईने रस्त्यावरील दगडे उचलून आरोपींच्या दिशेने भिरकवण्यास सुरुवात केल्यामुळे घाबरलेल्या आरोपींनी घटनास्थळावरून पळ काढला. ही घटना भर दिवसा घडल्यामुळे जयसिंगपूर शहरासह संपूर्ण शिरोळ तालुक्यात खळबळ उडाली होती. आरोपी व फिर्यादी यांच्यामध्ये जुना वाद होता. त्या वादाच्या कारणातून ही घटना घडली असल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. ग्रामदेवताचे मुख्य संपादक श्री सखाराम जाधव सर. पहा प्रहार न्यूजचे श्री नागराज हजारे, प्रीतीताई कोळी मॅडम.